Hello guys, welcome back to our channel. So हळदीच्या व्लॉगनंतर तुम्ही जी सर्व ज्या व्लॉगची वाट बघताय तो व्लॉग फायनली आलेला आहे. सो आज आहे tushar दादाचं लग्न. सो काय काय एन्जॉयमेंट होणार पूर्ण, जसं की आधीचे व्लॉग बघितले, श्रद्धाताईचे व्लॉग वगैरे तुम्ही खूप खूप प्रेम दिलात, त्यासाठी thank you thank you thank you. So ह्या व्लॉगला पण खूप खूप प्रेम द्या, व्लॉगसोबत एन्जॉय करा आणि कंटिन्यू करा.
केस ते बघ लग्नाची गाडी.
सो आता आमचा पहिला टप्पा आहे टिफिन द्यायचा.
Then next stop hall आहे.
सो लेट झाला आहे, बघू तिला टिफिन देऊया.
अँड then मग हॉलवरती जाऊया.
ती मिस करणार आहे लग्न, सो ती स्पेशली व्लॉग बघायला.
हा, तो पण सारखा सारखा.
से हाय.
हाय बोल.
नॅचरल मेकअप बघायचा. बरेच ना.
जेवण डब्बा घे. डब्बा.
इथे डब्बा दे ना.
अरे अशीच चालली येडी.
पाच मिनिटाचं अंतर दाखवत आहे गाईस, पण एवढं ट्रॅफिक आहे. अपडेट देतो, कनेक्ट राहा. गाईज ह्या पोरींनी बघा पाच पाच वडे.
मी की ही
आम्ही सात वडे खाल्ल्या गाईज. कोणी बोलू शकतं का सात वडे खाल्ले?
tushar याला बिल लाव.
मी थोडेसे पोहे खाल्ले.
चौदा वडे खाल्ले.
मान्य करते, मी चार खाल्ले.
प्रेम तूही केलंस आणि नाही प्रेम तुझ्यात केलं.
नवरीला चांदण्याची साडी सांगण्याआधीच काही मीत हे बोलले, प्रीत चढली तुझ्या परी, मन माझे जागले.
जरतारी काठ नऊवारी थाट, मोगर गजरा साजे केसात, नजरेचा नखरा नथीचा तोरा, डोळ्यांच्या डोहाला काजळ किनारा.
वेड्या मना सांग ना खुणावती का खुणा माझे मना आले हसू, प्रेमात फसणे नाही रे.
रिश्ता नया रब्बा दिल छू रहा है, खींचे मुझे कोई डोर तेरी ओर. सर सुखाची श्रावणी की नाचरावणी बहा, गुंतल्या दूर फिरुनी आस वेडाची बहा.
अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघसली मोहरी खुलली कळी मोगऱ्याची.
कधी तू रिमझिम झरणारी परसा.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
त्यात वाटेवरी मोगरा, वाटेवरी मोगरा. हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
भिजून गेला वारा, रुजून आल्या गारा, बेभान झाली हवा, येऊन पाऊस ओला.
येना जरा तू येना जरा, चाहूल हलके देना जरा, येना जरा तू येना जरा, चाहूल हलके देना.
काही भाव नसावे, तू रे माझा मितवा.
ना त्याचे काही बंधन व्हावे.
तुम्हाला काय बोलायचं?
जसं आपण इथे आमच्या आपल्या भावाच्या हळदी आपल्या लग्नाला आलोय, तसंच आता सहा महिन्यांनी आपली बहीण
मोठ्याने बोला, गाण्याचा आवाज.
निधी.
अ, निधी कुठे दिसते का?
निधी yerunkar.
तिला जरा आपण दाखवलं असतं. तिचं पण लग्न आहे, तर अ, कृपया करून सगळ्यांनी यावे. आमचं आता लवकरच येईल होईल.
सगळ्यांचं झाल्यानंतर.
रुळावर आहे. सगळ्यांचं झाल्यानंतर आधी बहिणींचं आहे, नंतर भावांचं आहे.
बहिणींना पाठवणार.
आम्ही आहेर घेऊन जाणार, आहेर द्यायला येणार नाही.
रे माझा मितवा.
सावळ्या फुलांच्या फुलांची वाट हळदी वेचताना सावर रे मना. धुंद धुंद क्षण सारे, हलके हलके फुलणारे, फिरून ओठांवरती येई तुझेच गाणे.
का जीव तुळा तुळा तुझ्यासाठी झुरतो, उगाच मागे मागे तुझ्या फिर गिरतो. हरवूनी तुझ्यात मी पुन्हा पुन्हा का नाव तुझे गुण गुणतो.
तारे वाटे स्वप्न सारे, ये ना ये ना सांगना
वेड लागले प्रेमाचे.
मला वेड लागले प्रेमाचे.
लेक परक्याचे धन बाबा तुटतो आतून, आला गोठलेला क्षण. शुभमंगल कन्यादान कन्यादान.
नवराई माझी लाडाची लाडाची ग, आवड तिला चंद्राची चंद्राची ग.
गुलाबाची कली बघा हळदीनं माखली, आली लाली गोऱ्या गाली हुतू हुतू चालली.
कुण हळूवार गाठ रेशमाची बांधतो, कुण हलकेच तार काळजाचे छेडतो. हळद पिवळी पोर कवळी, जपून लावा गाली, सावळ्याच्या.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं. लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं. ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मङ्गलम्. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
गंगा सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डकी पूर्णा पूर्ण जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम् शुभमंगल सावधान
शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान।
लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोगा पुला बाबा धवा भूषणा सारे राष्ट्र धुरीण हे शिकथिती कीर्ती करा उज्ज्वला गार्हस्थाश्रम तो तुम्हा वधुवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान
शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान।
मोठे दोंद कटिफणींद्र बरवा थाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी ऋणझुणी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधुवरा पूजा सदा मंगलम शुभमंगल सावधान.
तिथे फोटोशूट होत आहे. हे बघा आमच्या मॅडम आणि हे बघा आमचे फोटोग्राफर. फोटोग्राफर दाखवा कसे काढताय तुम्ही फोटो.
आणि तिथे बघा काय चालू आहे.
तिथे बघा, तिथे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे दोन कपल्स. अरे उन्हाचा उजेड येतो तुमच्या तोंडावर. इकडे नाही.
हा, त्याला दाखव. त्याचा फोटो काढा, आम्ही काढलेला नाही आवडत.
ते बघा फोटोग्राफर बघा.
लग्नापर्यंत अजून मोठी होशील, हिची करवली होशील. काय दिसत? मम्मा पाणीपुरी खायला गेली ना तुला एकटीला सोडून.
स्टेजवर आहे.
स्टेजवर गेली. हा, तिला बोलवत होते कधी.
रेसिंग लावू का?
पाणीपुरी खायला या. तुझा बिल भांडुपला पाठवणार आहे?
कोण
तुझं वरळीला.
बरं आहे ना? आरामात.
का?
नमस्कार. या तुम्ही या.
मला कसं वाटलं? हाय कर. अरे मोठ्यापणी बघशील तू स्वतःला, बोलशील मी कशा होतो.
हाय कर, हाय कर दीदीला, हाय कर मला, हाय कर.
Not changing Y? तू नाही चेंज करत का?
नाही. कंटाळा.
काय शब्द?
काय शब्द? कॉंग्रॅच्युलेशन तुझ्या अरबाजसाठी.
फोटो काढ, फोटो काढ. हे बघ, हे बघ.
खेळायचं.
अंगद, चार वाटी बासुंदी खाल्ल्यानंतर.
आयुष कुठे? हे फोटो काढायचा आहे, वेगळा काढायचा आहे.
विजय असो येरुणकरांचा. Hip hip Yerunkar, hip hip Yerunkar, hip hip Yerunkar.